क्रृझरची मोटरसायकल स्वारास जोरदार धडक, वरखेड बुद्रुक येथील दिनकर राऊत ठार. चोंडी टाकळेश्वर येथून नानमुखाचा कार्यक्रम आटपून शेगावकडे येत असलेल्या मोटरसायकल स्वारास क्रुझरने समोरून धडक दिल्याने वरखेड बुद्रुक येथील दिनकर राऊत वय वर्ष पंचावन्न हे जागीच ठार झाल्याची घटना दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजताच्या दरम्यान कालखेड रोडवरील बुरुंगले पेट्रोल पंपासमोर घडली. याबाबत प्राप्त माहिती अशी की निवृत्ती वासुदेव हिंगणे वयवर्ष बेचाळीस, राहणार वरखेड बुद्रुक, तालुका शेगाव यांनी समक्ष पोलीस स्टेशनला येऊन तोंडी रिपोर्ट दिला की माझे मामा दिनकर शालिग्राम राऊत हे वरखेड बुद्रुक, तालुका शेगाव इथे माझ्या घरासमोर राहतात, शेती करतात. दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजल्याच्या सुमारास मी सोबत माझे मामा चोंडी टाकळेश्वर, तालुका संग्रामपूर इथे नातेवाईकांच्या घरी नानमुखाच्या कार्यक्रमासाठी मामा दिनकर शालिग्राम राऊत हे त्यांची पॅशन प्रो क्रमांक एम एच सत्तावीस ए एम एकोणपन्नास सत्तेचाळीसने व मी माझी मोटरसायकल प्लॅटिना गाडी क्रमांक एम एच अठ्ठावीस बी एफ त्रेपन्न तेवीसने वेगवेगळ्या मोटरसायकलनं गेलो होतो. नानमुखाच्या कार्यक्रमावरून घरी वरखेड बुद्रुक शेगाव इथे परत जात असताना दुपारी तीन वाजल्याच्या दरम्यान शेगाव मणसगाव रोडवर बुरुंगले पेट्रोल पंपासमोर आले असताना समोरून येणारी क्रुझर गाडी क्रमांक एम एच वीस एफ जी झिरो एक चोपन्नच्या चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने निष्काळजीपणाने चालवून माझे मामा दिनकर शालिग्राम राऊत वय वर्ष पंचावन्न, राहणार वरखेड बुद्रुक यांचे मोटरसायकलला समोरून धडक दिल्याने त्यांचा अपघात झाला. यानंतर इथे गर्दी झाली व घटनास्थळावर पोलिसांची गाडी आली. तिथे क्रुझर गाडी क्रमांक एम एच वीस एफ जी झिरो एक चोपन्नच्या चालकाचे विठ्ठल काकासाहेब इंगळे, राहणार शिरसगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना असं नाव असल्याचं माहिती पडले व माझे मामा यांना ॲम्ब्युलन्समध्ये टाकून सईबाई मोटे सामान्य रुग्णालय शेगाव इथे आणले असता डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. तसेच क्रुझर गाडीचे चालक विठ्ठल काकासाहेब इंगळे, राहणार शिरसगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालनाने त्यांच्या ताब्यातील वाहन भरधाव व निष्काळजीपणाने चालवून त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरला आहे व मोटरसायकल पॅशन प्रो कंपनीची हेडलाईट व इतर साहित्य फोडून नुकसान केले. अशा तोंडी रिपोर्टने समोसा रुग्णालय येथे शेगाव येथील प्राप्त लेखी मेमोवरून शहर पोलिसांनी क्रुझर तालुका विरुद्ध चालकाविरुद्ध अप नंबर दोनशे एकतीस ओब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे चार अ, दोनशे एकोणऐंशी, चारशे सत्तावीस भारतीय दंडविधान अन्वये गुन्हा दाखल करून पुढील तपास महिला पोलीस निरीक्षक यांच्या आदेशाने बीट अंमलदार police head constable Sunil Susar हे करत आहेत. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.